नमस्कार. इंदू पुंडलिक महाराजांना बोलते, काय ना महाराज, तुम्हाला असंच वाटत असेल की मी वेळेवर पोचले नाही म्हणजे दिग्रसकरांच्या गादीचा मान तुम्हाला, पण ही शक्य नाही. शेवटी विठुरायासुद्धा बघतच आहे. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या पापी माणसाला तो कधीच दिग्रसकरांच्या गादीवर बसवणारच नाही. मला पूर्णपणे माहिती आहे. खरं सांगायचं तर आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचं नाही. आत्ताच्या आता तुम्ही माझ्या नवऱ्याची माफी मागा. हे ऐकताच पुंडलिक महाराज म्हणतात, तू काय डोक्यावर पडलेस? कोण समजतेस कोण तू स्वतःला? अगं लायकी तरी आहे का तुझी माझ्यासमोर उभं राहायची? तेव्हा इंदू बोलते, माझी काय लायकी आहे ते तुम्ही बघितलीतच. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही आणि मला तुमच्याशी बोलायची तर अजिबात इच्छा नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरी तुम्हाला गावकऱ्यांसमोर माझ्या नवऱ्याची माफी मागावीच लागेल आणि जोपर्यंत तुम्ही माझ्या नवऱ्याची माफी मागत नाही तोपर्यंत मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो इंदूला बोलतो, इंदू जाऊ देत, अगं कशाला उगाच विषय ताणतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तू गप्प बस, आदू तुला नाही कळत, तुझ्याबद्दल या माणसाने जे जे काही बोललंय त्याची त्याला जाणीव असली पाहिजे. त्याने विचार केला पाहिजे की आपण काय बोलून चुकलोय ते, पण त्याला मात्र ते कळतच नाही. आता मात्र मी त्याला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. शेवटी अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू जी माणसं कधीच माफी मागणार नाहीत त्यांच्याकडून कसली अपेक्षा करतेस? तेव्हा इंदू बोलते, ते मला सुद्धा कळतंय, पण कितीही काही झालं तरी सुद्धा या माणसाने तुझ्या पायावर झुकायचंच आहे, त्याशिवाय मी या माणसाला माफ करणार नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू नको ताणू, सोड विषय, मला या माणसाकडून माफीच नको. उलट तू वेळेवर आलीस आणि आपली दिग्रसकरांची गादी वाचली, यातच सर्व काही आलं. एक गोष्ट लक्षात ठेवायची इंदू, कितीही काही झालं तरी सुद्धा आपण आपली मर्यादा सोडायची नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, बघितलत बघितलत का, माझा आदू नक्कीच बोलण्यात अडखळत असेल, पण त्याचं मन स्वच्छ आहे, त्याचं मन तुमच्यासारखं पापी नाही पुंडलिक महाराज. काय ना पुंडलिक कुकुमकर, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या अधोक्षजच्या नखाची सरसुद्धा तुम्हाला यायची नाही. हे ऐकताच पुंडलिक बोलतोय, ए इंद्रायणी, जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा मात्र सगळे गावकरी पुंडलिकवर धावत जातात आणि मोठ्याने बोलतात, ह्याला तर चांगलंच हाणा, कोण समजतो कोण हा स्वतःला, आपल्या गावात येतो आणि दादागिरी करतो, अजिबात या माणसाला सोडायचं नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी तो मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी ह्याला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात इंदू बोलते, तुम्ही आमच्या घरात गावात येऊन आम्हाला बडबडाल, आमचा अपमान कराल तर आम्ही तुम्हाला माफ करू असं वाटलं का? एक गोष्ट लक्षात ठेवायची पुंडलिक महाराज, आताच्या आता इथून चालतं पडायचं, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट केली जाईल. तेव्हा मात्र पुंडलिक खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला गावकरी म्हणतात, पुंडलिक महाराज, तुम्हाला इथून जर का सही सलामत जायचं असेल तर तुम्हाला आमच्या अधोक्षजची माफी मागावीच लागेल. तेव्हा पुंडलिक महाराज म्हणतात, माफी आणि मी मी माफी मागणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, पुंडलिक महाराज अहो असं काय करताय तुम्ही, मागा की माफी, लहान असो किंवा मोठं असो, पण तुम्ही चुकलात हे तुम्हाला तर मान्यच आहे ना. तेव्हा लगेच पुंडलिक महाराज म्हणतात, अजिबात नाही, मी चुकलोय असं मला वाटतच नाही आणि खरं सांगायचं तर माझं वागणं चुकीचं नाही म्हणजे नाही. तुम्हाला जरी माझं वागणं चुकीचं वाटत असेल तरी माझ्या लेखी ते योग्यच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, चुकलाय तुम्ही, खरं तर तुम्ही माफी मागायला पाहिजे. तेव्हा लगेच सगळे गावकरी सुद्धा त्यांना दबाव देत करत असतात. त्यावेळेला मात्र पुंडलिक महाराज बोलतात, तुम्ही कितीही माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा मी मी तुमच्या पुढे अजिबात नमणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, असे कसे नमणार नाही तुम्ही, मी बघतेच ना, तुम्हाला माझ्या लेकाची माफी मागावीच लागेल. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही नका त्रास करून घेऊ, अहो तो माफी मागितल्याशिवाय इथून जाणारच नाही. तेव्हा लगेच पुंडलिक महाराज म्हणतात, वा इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर, शेवटी तुम्ही तुमचे संस्कार दाखवले. तेव्हा इंदू बोलते, संस्कार? माझे संस्कार काय आहेत ना ते तुझ्यासारख्या माणसाला दाखवायची मला गरज नाही. आतापर्यंत मी तुझ्याशी मानाने बोलत होते, तुझा मान ठेवत होते, पण तू मात्र काय केलंस, तू मात्र स्वतःचा मान जपण्याचा प्रयत्नच करत नाहीयेस, उद्धटपणे वागतोयस. खरं सांगायचं तर व्यंकू महाराजांनी मला एक गोष्ट सांगितलेली आहे, जर का एखादा माणूस आपल्याशी उद्धटपणे वागत असेल तर त्यालासुद्धा त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे, कारण त्याशिवाय त्याला त्याची लायकी कळत नाही.
तेव्हा मात्र पुंडलिक महाराज बोलतात, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र समजून चुकली ती म्हणजे तुम्ही काही केला सुधारणार नाही आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज चिडलेले असतात आणि ते बोलतात, पुंडलिक महाराज अहो बस करा आणि अधोक्षजची माफी मागा, कारण जर का तुम्ही अधोक्षजची माफी मागितली नाही तर मात्र तुम्ही इथून बाहेर जाणार नाही. तुम्हाला अधोक्षजची माफी मागावी तर लागणारच, त्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नसणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा मात्र पुंडलिक महाराज तिथून पळण्याचा प्रयत्न करतात, पण सगळे गावकरी मात्र त्यांना चांगलेच घेरतात. त्यामुळे पुंडलिक महाराज चांगलेच अडकलेले असतात. शेवटी नाईलाजास्तव का होईना पण पुंडलिक महाराजांनी नाक रगडून अधोक्षजच्या पायावरती डोकं ठेवून माफी मागितलेली असते. तेव्हा इंदू मोठ्याने ओरडते, माझ्या नवऱ्याच्या नादी लागायचं नाही, लक्षात ठेवायचं, मी इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर, परत विसरू नका. तेव्हा मात्र पुंडलिकला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला पुंडलिक स्वतःशीच बोलतो, इंद्रायणी तुला सोडणार नाही, नाही ना तुझी लायकी दाखवली तुला तर नावाचा पुंडलिक महाराज नाही, आता तर तू बघच तुझी लायकी तुला कसा दाखवतो ते. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. शेवटी तो मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला या गोष्टीचा विचार करायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने पुंडलिक महाराजांजवळून अधोक्षजची माफी मागून घेतली ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.